जय महाराष्ट्र मित्रांनो. आता कोणत्या गोष्टीचा ब्लॉग बनायचा, कोणत्या विषयाबद्दल बोलायचं हे आपल्याला काही समजत नाही आहे, पण आपल्याला काहीतरी करायचं आहे आयुष्यामध्ये आणि आवडतं मला, यासाठी मी करतोय. तर मित्रांनो, आता सीन असा आहे की तर आपण जे काम करतो, रिक्षा वगैरे चालवतो, हे बसून काम आहे. याच्यामध्ये बॉडीचं काही जास्त वर्क होत नाही, तर बॉडी जास्त आळशी होते किंवा काही लोक नुसतं पाणी आणि पाणी काही लोक जास्त पितात, काही लोक कमी पितात आणि पाणी कमी जास्त पिल्यामुळे बॉडीवरती बरेच इफेक्ट होत असतात. त्यासाठी आता मी आधी तर भरपूर बाहेरचं काही खायचो, पण आता काही दिवसापूर्वापासून मी चाय पाणी मग पाणी तर पितो, चाय पूर्णपणे बंद केलेलं आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत की जे मी करत नाही, ज्या गोष्टी बाहेरचं खाणं वगैरे वगैरे. तर आता सध्या तर काल मला ॲक्च्युली पाहिलं गेलं तर वातावरण जसं बदलत गेलं तर आपली बॉडी पण त्या पद्धत पद्धतीने बदलत जाते आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. यासाठी बॉडी बदलत असते तर त्यातल्या अवयवांवरती त्याचा इफेक्ट होतो होत असतो वातावरणावरती. तर अशाच प्रकारे मग विचार केला काय करायचं काय नाही, तर भूक भरपूर लागायला लागली आहे. तर बायकोलाही सांगितलं, बायको आपली जी खरं म्हटलं तर काळजी भरपूरच करते. गरम पाणी रोज सकाळ सकाळी प्यायला, दिवसभर गरम पाणी पिणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना त्याच्यावर, त्यामुळे आपली बॉडी व्यवस्थित राहणं गरजेचं असतं. कारण हल्ली तुम्ही बघताय काही लोकांना चालत्या गाडीमध्ये हार्ट अटॅक येतात, काही लोकांना भूक लागते, काही लोक म्हणजे हार्ट अटॅक येतात, भूक किंवा इतर काही गोष्टी, बीपी लो होणं, चक्कर येणं, त्या कारणामुळे ॲक्सिडेंट्स होणं, ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींपासून जर दूर राहायचं आणि तंदुरुस्त राहायचं असेल तर खाण्यापिण्यामध्ये तुमचं फळ, घरचं खाणं हे भरपूर गरजेचं आहे. तर बाहेरचं वडापाव, दालचा, चायनीज या सगळ्या गोष्टींचा भरपूर इफेक्ट होतो. पण हे खावा, पण कधीतरी एकदा खाऊ शकता, म्हणजे आठवड्यातून एक दोन वेळा, पण डेली म्हणलं तर हे तुमच्या शरीरासाठी भरपूर घातक आहे. आणि तसंच माझ्या बायकोनी काल मला पुलाव खाताना बघितलं, त्या कारणामुळे तिने मला डाएट चालू केलं आहे. डाएट बायकोने डाएट चालू केलं आहे. आता बघूया, तिने दिलंय, भरपूर कापली होती आणि सकाळी पण खायला दिली. त्याच्या आईला सकाळी काय काकडी आणि गाजर काय सकाळ सकाळी एवढं काय गेलं नाही आपल्याला, थोडंफार खाल्लो. मग आता दिलाय, दाखवतो तुम्हाला. हे एवढं भरून दिलं आहे, फुल मीठ वीट टाकलेलं आहे सगळं, फक्त चाट मसाला नाही आणि पाणी नाही. पाणी आहे, पाणी आहे आपल्याकडे, पाणी आहे, पाणी गरम पाणी आहे. नो कंप्लेंट्स. फिट राहायचंय तर खावं लागतं. या मित्रांनो खायला. शक्यतो आता मी असे चॅलेंजेस करणार आहे आणि चॅलेंजेसमध्ये तुम्हाला मित्रांनो सांगतो मी, तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कोणते कोणते चॅलेंज करू मी, कोणते कोणते नाही करू, जेणेकरून आवडेल सगळ्यांना नाही का. तर आजचा आपला चॅलेंज आहे बायकोने दिलेला खायचा <laughs> गाजर.
काकडी. तर अशा प्रकारे मित्रांनो मी खाऊन घेतो, मग बाकीचं बोलू. आता आपला पोटवेट भरलेला आहे, भरलेला म्हणजे काम करून आता लावेतला आलोय. इकडे थोडं शांत आहे, वातावरण मस्त आहे, रोडला काही ट्रॅफिक नाही, काय नाही काय नाही. तसंच आपण हे आपलं खाऊन घेऊया. या तुम्ही पण खायला. गाईज तुम्हाला माहिती आहे गाजरने काय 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 होतं? गाईज तुम्हाला माहिती आहे काकडी खाल्ल्याने काय होतं मित्रांनो, माहिती तुम्हाला? सांगतो. गाजर गाजर खाल्ल्याने, गाजरचं ज्यूस पिल्याने तुमच्या शरीरातली रोगप्रतिकारशक्ती वाढते, कॅन्सरचे जे किटाणू असतात ते मरतात, रोगप्रतिकारशक्ती भरपूर वाढते, स्किन चांगली राहते, डोळे मजबूत राहतात, म्हणजे डोळे एकदम तेज होतात, तीक्ष्ण होतात, डोळ्यांची नजर वगैरे कमी होत नाही. आणि आपल्या या कामामध्ये गरजेचं असतं, कारण की माहिती आहे नजर हटी तर साला दुर्घटना घडते. आणि गाजर ॲक्च्युली आपण खायलाच पाहिजे, प्यायलाच पाहिजे ज्यूस त्याचे, because तुमची बॉडी डिटॉक्स होते, रक्तप्रवाह व्यवस्थित होतो, blood circulation top to bottom व्यवस्थित होतं, बीपी वगैरे कंट्रोलमध्ये राहते. आणि ककुंबर ककुंबर घालण्याने काय होतं म्हणजे काकडी काकडी घालण्याने तुमची फॅट कमी होते. काही लोकांना दम वगैरे लागतं, थोडंसं चाललं वेळ तर हे दम वगैरे लागणं कमी होतं, कफ वगैरे कमी होतं, बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं, ज्या कारणामुळे आपला रक्त शुद्ध होतं आणि त्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक कमी, म्हणजे हार्ट अटॅकचे चान्सेस भरपूर कमी होतात. समजलं मित्रांनो, हे गरजेचं असतं. आणि खाताना जेवताना, आता मी जेवताना कांदा किंवा लसूण, टोमॅटो, मिरची हे मला लागतं, म्हणजे काही असू दे, मेथी, मी तर लिंबू लिंबू डायरेक्ट चावून खातो. त्याचा व्हिडिओ बनवेल तुम्हाला चॅलेंज. उद्या उद्या मी लिंबू आणणार, म्हणजे काकडी गाजरसोबत लिंबू आणणार आणि त्याचा मी चॅलेंज करणार. ठीक आहे, आता खाऊन घेतो मग बोलू.